हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आपणा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम, आज प्रचाराचा हा अंतिम टप्पा गाठत असताना खेड शहरामध्ये या भव्यदिव्य अशा प्रचारपीठासाठी, रॅलीसाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अजयजी बिरोडकर, सन्माननीय सत्तूजी कदम, सन्माननीय आता रामदास भाईंपेक्षा जास्त भीती आता अण्णांची विरोधकांना वाटायला लागलेली आहे. जे अण्णा, माझी पत्नी श्रेया, शिवसेने सर्व पदाधिकारी कुंदन असेल, आमचे रंगाचे माने असतील, भाजपचे आमचे अनिकेतजी असतील, आमचे बुटाला साहेब असतील, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI पक्षाचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, खरं तर सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी आहे, परंतु आपल्याला वेळेचं बंधन असल्यामुळे मी अधिक वेळ घेणार देखील नाही. परंतु आज येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी काय 23 तारखेची वाट बघायची गरज नाही, निकाल हा आजच लागलेला आहे. जे वातावरण आज खेड शहराने अनुभवलंय, जसं अण्णांनी सांगितलं 90 सालच्या निवडणुकीमध्ये मी फक्त 5 वर्षाचा होतो, पण त्यावेळेचे शिवसैनिक आजही या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. ह्याचा अर्थ असा होतो की शिवसेना इथे आहे, शिवसैनिक हा खऱ्या जागेवरती आहे, शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या विचारांसोबत आहे. त्याची प्रतिकृती आज आम्हाला ह्या प्रचार रॅलीच्या निमित्ताने पाहायला मिळते. वेगळं सांगण्याची गरज नाही. रामदास भाईंनी या खेड शहराला घेऊन जे स्वप्न बाळगलं, आज ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण शिवसेना म्हणून आपण करतोय. आणि आज तर आपली महायुती आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना विरुद्ध सगळे पक्ष आपण असे एकत्र लढलो होतो, परंतु आज आपली महायुती मजबूतीने या दापोली मतदारसंघामध्ये उभी असताना अजयजी आपण विजय आपण प्राप्त करतच आहोत, परंतु कमीत कमी 50,000चं मताधिक्य टार्गेट आपल्याला गाठायचं आहे आणि त्यासाठी येणारी 20 तारीख ही अतिशय महत्वाची आहे.
माझी आपल्या सर्वांना फक्त एकच विनंती आहे की आजपासून आता फक्त 24 तास उरलेले आहेत. या 24 तासामध्ये आता आपण कोणीही झोपायचं नाही. नक्की 48 तास आपल्याला जागायचे आणि विरोधकांची देखील झोप उडवायची आहे. अशा पद्धतीने काम आपल्याकडे या 48 तासामध्ये झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी परवा कुठेतरी म्हटलं होतं की विजय हा नक्कीच आपला आहे, आपण फक्त असा बारीक घाव मारायचा नाहीये, हा शेवटचा घाव असेल. यापुढे ग्रामपंचायतची सरपंचाची निवडणूक लढायला देखील हिंमत होणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला लीड मिळवायचं आहे. आणि त्यासाठी आपल्यासाठी सर्वांसाठी 20 तारीख ही महत्वाची आहे. आणि आपल्याला फक्त राजकारण करायचं नाही. मला आठवतं असे अनेक माझे सहकारी आहेत ज्यावेळेला सन्माननीय शिंदे साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला तर अनेक अनेक आपले शिवसैनिक संभ्रमामध्ये होते. परंतु ज्यावेळेला हळूहळू खऱ्या अर्थानं हा निर्णय का घेतला ज्यावेळेला हे स्पष्ट होत आलं त्यावेळेला हळूहळू प्रत्येक शिवसैनिक पुन्हा जोडत गेला. किंबहुना अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत, अनेक अन्य पक्षाचे देखील आपल्यासोबत जोडत गेले. आपण सर्व पाहतोय अनेक असे गनिमी कावे आहेत जे मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण केलेले आहेत. त्याची प्रतिकृती येणाऱ्या 23 तारखेला ज्याला निकाल लागेल, ज्याला प्रत्येक केंद्रामध्ये जेव्हा आपल्याला लीड प्राप्त होईल त्याला त्या विरोधकांना लक्षात येईल की आपल्याला लक्षातच आलं नाही की आमच्याकडनं ही मंडळी कधी निघून गेली आणि योगेशदादासोबत सामील झालेली आहे. अशा अनेक गनिमी कावे आपण केलेले आहेत. सगळ्यांचा उल्लेख करायचा नसतो, परंतु आज आपण अनेक या खेड शहराला घेऊन अनेक स्वप्न आपल्या रामनाथ भाईंनी पाहिली, आज आपण ती पूर्ण करतोय. आपल्या एका खेड शहराच्या मध्ये आपण मागील 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये नगरविकास मंत्री म्हणून देखील आणि मुख्यमंत्री म्हणून देखील आपल्या सन्माननीय शिंदे साहेबांनी कमीत कमी 30 कोटीपेक्षा जास्त निधी आपल्याला दिलेला आहे, हे अमान्य करून चालणार नाही, फक्त मूलभूत विकास कामांसाठी. परंतु सर्वांचा जटिल प्रश्न होता खेड तालुक्याची, खेड शहराची नळपाणी योजना जवळपास 40 वर्ष जुन्या असलेल्या ह्या योजना नळपाणी योजनेला आजपर्यंत फक्त ठिगळ लावली जात होती. परंतु एकदा असा निकाल लावला पाहिजे असा मनामध्ये विचार तिथे मी बांधला आणि आपल्या या खेड शहराच्या नळपाणी योजनेला 48 कोटीचा निधी मंजूर करून घेतलेला, योजनेचं काम चालू झालेलं आहे. आपली विकास कामं बोलतायत, आपल्याला भांडण लावायची गरज पडत नाही, आपल्याला वादविवाद करायची गरज पडत नाही. घराघरामध्ये भांडण लावायची, भावाभावामध्ये भांडण लावायची आणि अशा पद्धतीने स्वतःची मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा, अशी रणनीती आखायची योगेश कदमला कधी किंवा महायुतीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला गरज पडली नाही. आम्ही विकास कामाने गावं जोडतो, आम्ही विकास कामाने कुटुंब जोडतो, आम्ही प्रेमाने कुटुंब जोडतो आणि तेच आम्ही करत राहू आणि त्याच आधारावर आम्ही निवडणूक आम्ही जिंकून दाखवू. गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये प्रचाराच्या निमित्ताने दापोली मतदारसंघामध्ये कमीत कमी 200 ते 225 गावापर्यंत पोहोचलोय.
बांधवांना सांगायला अभिमान वाटतोय, आजही एकही गाव असं नाही की ज्या गावाने माझ्याकडे विकास कामांची मागणी केलेली आहे. कुठल्याच गावामधनं माझ्याकडे विकास कामाची मागणी नाही. मला वाटतं रामदासभाईच्या नंतर पहिल्यांदा असं घडलंय की कुठल्या गावामध्ये प्रचाराच्या निमित्तानं गेलेलो असताना जनता समोर बोलते, दादा आम्ही कुठलीही तुमच्याकडे विकास कामं मागणार नाही, आज आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायची वेळ, आम्ही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार. हे चित्र प्रत्येक गावामध्ये दिसतंय, प्रत्येक गावामध्ये हे चित्र दिसतंय. आपण विकास कामं केली आहेत, त्या विकास कामाच्या जोरावर आपण निवडणूक आपण जिंकू, हा माझा विश्वास आहे. अनेक जण असं म्हणायचे की फक्त विकास कामं करून निवडणुका जिंकता येत नाहीत, परंतु आम्ही ही निवडणूक विकास कामाच्या जोरावरती आम्ही जिंकून दाखवू. हा चंग बांधून आपल्या येत्या 20 तारखेला धनुष्यबाणावरती आपल्या सर्वांनी शिक्कामोर्तब करायचा आहे. हा प्रचार प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये आजपर्यंत झाला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण ह्या खेड शहराला जेव्हा रामदासभाई जेव्हा खेड तालुक्यामध्ये आमदार निवडून आले, त्यानंतर आपलं खेड शहर संबंध महाराष्ट्रामध्ये जाऊन पोहोचलं. या खेड शहराची खेड म्हणून ओळख हे संबंध महाराष्ट्रामध्ये संबंध रामदासभाईंच्या निमित्ताने पोहोचली. का पोहोचली? रामदासभाईंनी खेड शहराची, खेड तालुक्याची विकास कामं केली. आपण विकास कामाच्या जोरावरती आपण ही निवडणूक लढवतोय. आणि म्हणून मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु माझी बांधिलकी ही नक्कीच विकास कामांशी असेल आणि विकास कामांच्या पलीकडे मला काही दिसत नाही. आणि आपण सर्व माझी शेवटची वक्तव्य एकच विनंती आहे की बांधवांनो, येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला अतिशय कटिबद्ध राहून आपल्याला सन्माननीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या हातात दिलेलं शिवधनुष्य आपल्याला पेलण्याची ताकद ही फक्त शिवसैनिकांमध्येच आहे, महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्येच आहे, तर दुसऱ्या कोणाला शोभून दिसत नाही. हे जनता देखील जाणते आणि ते आपल्या प्रत्येका घरापर्यंत पोहोचवायचं आहे, हे जनता देखील जाणते. आणि मला वाटतं जेव्हा निर्णय मी घेतला, मी मागील सभेला म्हटलं, मी दापोली दिवशी दापोली तालुक्यामध्ये सभा झाली, सन्माननीय शिंदे साहेबांनी देखील त्या सभेला मार्गदर्शन केलं. त्या सभेच्या मी म्हटलं की माझ्यासाठी निर्णय घेणे अतिशय कठीण, त्यावेळेला अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मी त्यावेळेला निर्णय घेतला. परंतु होय, आज लहानपणापासून जन्म घेतला तेव्हापासून घरामध्ये फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचाच फोटो बघितलेला आहे. जन्म घेतला तेव्हा लहानपणापासून माझ्या घरामध्ये फक्त धनुष्यबाणच बघितलेला आहे, अन्य कुठलाही पक्षाचा विचार देखील आम्ही कधी केला नाही. परंतु आज गद्दार म्हणून आमच्यावरती आरोप करत असताना आपल्या समोरचा उमेदवार नक्की कोण आहे ह्याचा विचार त्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे ना. तुम्ही कोणाचा प्रचार करताय? आज आपण ह्या तीनबत्ती नाक्यावरती प्रचार सभा होत असताना या तीनबत्ती नाक्यावरती त्या संजय कदमने वंदनीय बाळासाहेबांच्या भगवा झेंडा जाळला होता, पायाखाली तुडवला होता, तो कसा काय निष्ठावंत होऊ शकतो? हा प्रश्न माझ्या त्या विरोधकांना आहे. कसं काय निष्ठावंत होऊ शकतो? समाजामध्ये भांडण लावण्याचं काम चालू आहे. या खेड तालुक्यामधील खऱ्या अर्थाने कोकणामधील मुस्लिम बांधवांना पहिला न्याय द्यायचं काम हे आपल्या रामदास भाईंनी केलं, शिवसेनेने केलं, हे अजिबात विसरून चालणार नाही, अजिबात विसरून चालणार नाही.
होय, आज शिवसेना भाजप ही युती अनेक वर्षापासूनची आहे. मग आज भाजप अचानक वाईट झाली कशा करता? फक्त हे राजकारण तुम्ही निवडणुकीला तोंडावरती फक्त हे घराघरापर्यंत पोहोचवायचे हे कशा करता? जी मंडळी आपल्या प्रत्येक मोहल्ल्यात जाऊन घरामध्ये जाऊन हे भडकवण्याचा प्रयत्न करते, माझ्या त्या सगळ्या नागरिकांना माझा एकच प्रश्न आहे की जी मंडळी तुमच्या घरामध्ये आज ऑडिओ क्लिप घेऊन व्हिडिओ क्लिप घेऊन तुमच्या घरामध्ये येते, ती लोक तुमच्या घरामध्ये 5 वर्षामध्ये विकास कामाचा विचारणा करण्यासाठी येतात का? विकास कामं कुठले आहेत हे विचारायला येत नाहीत. 5 वर्ष मोहल्ल्यामध्ये फेरी देखील मारत नाहीत. परंतु निवडणुका आल्या त्यावेळेला मात्र ही सगळी मंडळी ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप घेऊन मात्र येते. आज मला अभिमानाने सांगा असं वाटतंय, आज शिवसेना भाजपची युती अनेक वर्षापासूनची आहे. या महाराष्ट्रामध्ये जेव्हा पहिल्यांदा शिवसेना आणि भाजपचं एकत्र सरकार आलं, जेव्हा महायुतीचं सरकार आलं, त्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी महायुती यांनी आणि प्रमोदजी महाजन असतील, त्यावेळेला अटल बिहारीजी वाजपेयी असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, या सगळ्या नेत्यांनी मुस्लिम बांधवांसाठी मुंबईमध्ये पहिला घेतला महत्वाचा निर्णय म्हणजे मशिदींचं FSI वाढवायचं काम हे आपल्या महायुतीच्या सरकारने केलं होतं. हे मात्र अनेक लोक सांगायला विसरतात. आपल्या सरकारने केलं होतं, खरं तर न्याय आपण मिळवून दिलेला आहे. मी परवा दिवशी देखील म्हटलं की आज मदरसाचे बांधकाम होण्यासाठी काँग्रेसच्या इतक्या वर्षापासूनचं सरकार होतं, परंतु 2 लाखापेक्षा जास्त अनुदान हे मदरसा बांधण्यासाठी कुठल्याही सरकारने दिलं नाही. आमच्या सरकार आहे की अल्पसंख्याकांच्या विभागाच्या माध्यमातून मदरसे उभे करायचे असतील, आता 10 लाखाचा निधी आमच्या सरकारकडनं तुम्हाला मंजूर करून दिलेला आहे. ह्या गोष्टी कोणी बोलतच नाही, ह्याची चर्चाच कोणी करत नाही, परंतु माथी भडकवली जातात. आज अल्पसंख्याकांचा विकास करण्यासाठी आमचे अनेक तरुण बांधव आहेत जे परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी म्हणून जात आहेत. या मुस्लिम बांधवामध्ये तरुणांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आमच्या शिवसेना भाजप राष्ट्रवादी RPIच्या आमच्या सरकारने प्रत्येक विद्यार्थ्याला जवळपास 74 लाखाचं अनुदान हे 75 विद्यार्थ्यांना दरवर्षी द्यायचा निर्णय ह्या वर्षापासून घेतलेला आहे. तुम्हाला नाही, आम्ही देतोय. काँग्रेसनं फक्त तुमची मतं घेतलेली आहेत, फक्त तुमची मतं घेतली आहेत, त्यापुढे तुमचा कधी विकास केला नाही. आणि रामनाथ भाईने आम्हाला शिकवलंय, शिवसेनेने आम्हाला शिकवलेलं आहे की सगळ्या धर्मापंथाला सोबत घेऊन जाते तीच खरी शिवसेना आहे, सगळ्या धर्माचा विकास करते तीच खरी शिवसेना आहे. होय, आम्ही भांडण लावत नाही, अजिबात लावणार नाही. आपल्याला सलोखा साधायचा आहे, आपल्याला एकत्र मिळून आपल्या खेड तालुक्याचा, खेड शहराचा विकास करायचा आहे. अरे बांधवांनो, आज जी 48 कोटीची विकास कामं, 48 कोटीची जी आपण नळपाणी योजना दिलेली आहे, ते पाणी सगळ्याच घरामध्ये जाणार आहे.
तिथे कुठलाही भेदभाव नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा लाभ देत असताना कुठलाही बंधनं आपण घातली नाही. फक्त आर्थिक निकष ठेवले. ते आर्थिक म्हणजे तुमचा आवक किती आहे, घराचं इन्कम किती आहे, त्याच्यावरती फक्त त्या निकषावरती आपण ही योजना राबवतोय. आणि म्हणून आपलं सरकार हे सगळ्यांसाठी सरकार आहे. आणि आज अनेक नारे इथे दिले जात आहेत. आणि म्हणून मला वाटतं आज ही विधानसभेची निवडणूक, ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मला विश्वास आहे की जनता ही आपल्या विकास कामांच्या सोबत राहील, जनता ही विकास कामांनाच महत्त्व देईल, हा विश्वास इथे दर्शवतोय. आणि माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एवढीच फक्त विनंती आहे की आता आपण इतक्या प्रचाराच्या शिगेला पोहोचलेलो असताना आता मात्र थकून चालणार नाही. येणारे 48 तास हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत. काही लोक आपल्या शेजारच्या घरामध्ये हळूहळू एनव्हलप घेऊन, पाकिटं घेऊन येतील. दिसले की जे अण्णांनी केलंय तेच तुम्ही सगळ्यांनी करायचंय. हे फक्त तुमची मतं विकत घेऊ शकतात, तुम्हाला हे विकास मध्ये होऊ शकत नाही. अनेक वर्ष का त्या जगबुडीच्या खाडीमध्ये आतमध्ये उतरून आंदोलन केली. वा, खाडीमध्ये आतमध्ये उतरून जर का गाळ काढला गेला असता अतिशय सोपं होतं, मी पण उतरलो असतो, मीही उतरलो असतो. पण आज आपण एकच अनेक त्याचा अनेक वर्षापासून पाठपुरावा आपण केला. हे खेड शहर, अर्ध शहर हे पाण्याखाली जायचं, हे पुरासाठी आपल्या ज्यावेळेला इथे अनुदान प्राप्त करून घ्यायचं होतं त्यावेळेला सरकारकडे आपण पाठपुरावा केला. होय, आपल्या भरण्या नाक्यापासून ते नारंगी नदीच्या अगदी हद्दीपर्यंत संपूर्ण गाळ या पुढच्या 4 महिन्यामध्ये काढला जाईल. त्यासाठी 2.5 कोटीचा आपण निधी मंजूर करून घेतलेला आहे. या खेड शहराला पूरमुक्त करण्याचं काम आपण करतोय. हे खेड शहराला पूरमुक्त करण्याचं काम आपण करतोय. फक्त आंदोलन करून कधी विकास कामं किंवा निधी मिळत नसतो, त्यासाठी मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात. ही सगळी कामं आपण करतोय आणि म्हणून मला विश्वास आहे की जनता ही आपल्या सोबत राहील. होय, आणि अनेकदा सांगितलं तर खरं आहे, आता शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI सगळे पक्ष एकत्र असताना आता लीडची काही चिंता नाही. आपल्या ह्या खेड शहरामध्ये देखील 100% ज्यावेळेला निकाल 23 तारखेला लागणार आहे, खेड शहराचा लीड हा तिन्ही शहरापेक्षा जास्त लीड असेल, हा माझा आज विश्वास इथे दर्शवतोय. अतिशय चांगल्या रीतीने महायुतीचे सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. आज भाजपचे देखील कार्यकर्ते अतिशय जोमाने कामाला लागलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देखील सर्व कार्यकर्त्यांनी झोकून दिलेलं आहे. RPI देखील सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. महायुतीचे सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. आणि अनेक काही चिंता करायचं कारण नाही. अजयजी, मी ह्या पुढे देखील, ह्या अगोदर देखील शब्द दिलेला आहे की आपली ही महायुती जसं लोकसभेला होती, जशी विधानसभेला आहे, तशीच आपली ही महायुती पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील असेल. आणि माझं पुढचं स्वप्न जे आहे येणाऱ्या 23 तारखेला दापोली मतदारसंघावरती भगवा तर फडकणारच आहे, परंतु त्यापेक्षा मला जास्त महत्वाचं आहे की या खेड नगर परिषद वरती शिवसेनेचा भगवा झेंडा, महायुतीचा भगवा झेंडा फडकला पाहिजे. यासाठी ही निवडणूक महत्वाची. तो देखील निकाल आपल्याला आजच लावायचा आहे, तो देखील निकाल आपल्याला आजच लावायचा. आणि मला विश्वास आहे की पुढचा नगराध्यक्ष या खेड नगरीचा हा महायुतीचाच असेल. हा देखील शब्द आणि हा देखील वचन, हे देखील वचन आपल्या सर्व खेडवासियांना देतोय. पुन्हा एकदा आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत आणि मग त्यासाठी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.